अमोल भाऊन पोर्ट्रेट मोडमध्ये करून ठेवला आता.
मी चालतो ना, तुला खाता येत नाही. तू लहान लहान घास घेत नाही, एवढा घेत असते का बाबा? चल मग भाजी खा मग बडबड.
नमस्ते फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले मी शेतात आली नव्हती. आज शेतात आली मी आणि दिदूला सोबत आणलेला आहे. हा चना देखा मस्त झालेला आहे. आता तब्येत ठीक नाही राहत आहे, त्यामुळं मी शेतात येऊन नाही राहिली. चक्रा येत आहे मला खूप, त्यामुळं येणं बंद केलं मी शेतात. आज बघा खूप दिवसाच्या नंतर शेतात आली आहे आणि हे बघा मस्त छान पैकी पैकी सुरू आहे इकडं. चनाय बघा मस्त छान झालाय आता. मिट्टू चाललेले आहे त्याच्या घरी आता. पाणी देणं सुरू आहे इकडं, ओला आहे आता. चला जरा अशी भाजी तोडून आणू आपण. जांब तर एकही नाही राहिले रे. आ इकडून हाय वाटते का? कच्ची कच्ची जांब राहिले फक्त आता. दुकटच जांब राहिले रे, जांब नाही आहे आता जास्त. जांब घेतला तोडून मी एक. उपास आहे आज, सोमवार आहे म्हणून. बघा मस्त सरसोची भाजी निघालेली आहे शेतात. ए दिदू बाळ, हे बा दिदू बाळ पण आलाय. दिदू बाळ हाय मन. आज चप्पल पायात घालत असते, हातात नसते घालत. मोबाईल आता लई खराब झालाय, आता काळा काळा दिसते सगळं. पिलू पप्पा जवळच थांब, मी उपटतो. आ पप्पा जवळ थांब.
संभार टाकला आहे, जरासा थोडासा संभार तोडून घेतो मी. चण्यामध्ये संभार टाकला. गवत झाला आणि निंदासाठी बाया पण साखळी निघल्या आहे, पण बाया सकाळून येते निंदाले. सहा बाया सापडल्या आणि ती निंदणं सुरू आहे आता. गवत बघा किती झालाय, वेलच झालाय जास्त. प्रवीण भाऊन तासात उभं राहायला सांगितलं आहे, कारण ते काढून करू राहिला, हे फेकून राहिला युरिया हिरवं व्हायसाठी खत फेकून राहिलं. पांढरा चांगला हिरव्या दिसते पा साखर, पा साखर. संभार तोडून खुडून घेत आहे मी, तोडून नाही घेत आहे, कारण त्याला डबल फाक दोरे आले की ते डबल आपल्याला कामी येते. ची भाजी आणि संभार, कुंदराची भाजी पण निघाली आहे आणि किलोची भाजी पण निघाली आहे. मी सगळं भाज्या तोडून घेते पटकन, अंधार झाल्यावर दिसत नाही मग आणखी. हे बघा आमचा सतीश भाऊ वाजवत आहे डपडी. आहा. कोणता ताल आहे सतीश भाऊ? धुतुड धुतुड. कोणता ताल मध्ये आले? गाई बसवा लागते याच्यावर. आमच्या इकडं अशा याच्यात गाई बसवते मस्त डपडी वाजून दिवाळीच्या वेळेस. हो.